पन्हाळा तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागाच्या वतीनं आज ज्योतिबा डोंगर येथे नायब तहसीलदार अस्लम जमादार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. चोवीस डिसेंबर हार्दिक राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून शासनाच्या वतीनं साजरा केला जातो. आज ज्योतिबा डोंगर येथे ज्योतिबा ग्रामपंचायत कार्यालयात पन्हाळा तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागामार्फत नायब तहसीलदार अस्लम जमादार यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख वक्ते अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे पन्हाळा तालुका अध्यक्ष कृष्णा जमदाडे यांनी ग्राहक चळवळीचं महत्त्व सांगून ग्राहकांचे अधिकार उपस्थितांना समजावून सांगितले. यानंतर अस्लम जमादार आणि प्रमोदिनी माने यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी दीपाली पाटील, तलाठी वळीवडेकर, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे उपाध्यक्ष शरद शेंडगे, सदस्य भीमराव पाटील, नितीन पाटील, दत्तात्रय मिटके, मनसेचे लखन लादे, रास्तभाव धान्य दुकानाचे तालुका अध्यक्ष आनंद लादे, नवनाथ लादे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.